कुपवाडमधील आंबा चौक येथे पोलीस चौकी उभारण्यासाठी युवक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रमुखांकडे मागणीचे निवेदन दिले आहे. आंबा चौक येथे पोलीस चौकीसाठी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे साहेब यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हे नागरिकांच्या वतीने त्या परिसरातील 300 लोकांच्या सह्या घेऊन करण्यात आले. महिलांच्या व मुलीच्या सुरक्षेसाठी व चोरीचे प्रमाण वाढत आहे. रात्री येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना असुरक्षितता वाटू लागली आहे व अहिल्यानगर, यशवंतनगर, इंदिरानगर, शालिनीनगर, रामकृष्णनगर येथील लोकांना MIDCमध्ये 5 किलोमीटर लांब जावे लागते व पोलीस चौकीसाठी जागा उपलब्ध आहे. लवकरात लवकर पोलीस चौकी व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित परवेज मुलानी, फिरोज पठाण, रविराज पवार, प्रवीण उबाळे, पंकज वाघमारे, रियाज शेख, सलमान मुलानी, स्वप्नील गरुड, मोफिद मुलानी, अक्षय खर्चे, अजय वैद्य इत्यादी जण उपस्थित होते.
आंबा चौक येथे पोलीस स्टेशन, पोलीस चौकीची मागणी केलेली आहे. वाढते गुन्हेगारी आणि होणारा लोकांना त्रास याला आळा घालण्यासाठी आणि अहिल्यानगर, यशवंतनगर, शालिनीनगर, इंदिरानगर या लोकांना फिर्याद देण्यासाठी MIDCला 5 किलोमीटर लांब जावे लागते. मग ही फिर्याद द्यायला जाऊपर्यंत कुठला दुसरा आणि गुन्हा घडू नये यासाठी आम्हाला या लोकांना जवळपास जे होईल त्या आंबा चौकात आम्ही पोलीस चौकीची मागणी केलेली आहे आणि जागासुद्धा उपलब्ध आहे. आम्ही लोकवर्गणीतून सुद्धा शेडची उभारणी करून द्यायला तयार आहे. SP साहेबांना आम्ही आज भेटून निवेदन दिले. SP साहेबांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. जवळजवळ 200-300 नागरिकांची आपण सह्या घेऊन ती मागणी केलेली आहे.
अभिजित परीट, SBN Marathi, Kupwad.